Chagan Bhujbal महाराष्ट्रातील एक मोठा ओबीसी चेहरा आहे. खरं तर राजकीय जीवनाची सुरुवात ही शिवसेनामधून केल्यानंतर 1991 साली त्यांनी शिवसेना सोडून Congress पक्षात प्रवेश केला. 1999 मध्ये शरद पवारांनी राष्ट्रवादी Congress ची स्थापना केल्यानंतर भुजबळ त्या पक्षात आले आणि शरद पवारांचे अत्यंत विश्वासू बनले. पवार साहेबांच्या मदतीच्या हातानेच मुंबईसारख्या ठिकाणाहून अगदी नव्या कोऱ्या येवला विधानसभेत भुजबळांनी जम बसवला आणि ते येवल्याचेच झाले. राष्ट्रवादीला मानणारा कोर वोट असल्यानं इथं भुजबळ तसे बिंदास झाले. अगदी तुरुंगातूनही निवडणूक लढवून त्यांनी आमदारकीचा गुलाल आपल्या कपाळाला लावला. यावरून राष्ट्रवादी येवल्याच्या नसानसात आहे हे वेगळ्या शब्दात सांगायला नको. पण राष्ट्रवादीच्या फुटीत शरद पवारांचा हा विश्वासू चेहरा अजित पवारांसोबत गेला. मराठ्यांच्या विरोधात घेतलेली भूमिका, शरद पवारांवर सडकून केलेली टीका या सगळ्यांमुळं लोकसभा लढवण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले भुजबळ यंदा आपली येवल्याची सीट तरी वाचवू शकतील का, असं म्हणायची वेळ आली आहे. येवल्यात भुजबळांच्या विरोधात वातावरण आहे हे पाहता आता त्यांना कात्रजचा घाट दाखवण्यासाठी अनेक इच्छुक निवडणूक रिंगणात उतरू पाहत आहेत. त्यात अशी काही मंडळी आहे की ज्यांना उमेदवारी मिळाली की भुजबळांचा करेक्ट कार्यक्रम झाला म्हणून समजा. म्हणून येवल्यात भुजबळांचा पराभव करण्याची धमक नेमकी कोणत्या नेत्यामध्ये आहे? छगन भुजबळच्या तोडीस तोड उमेदवार म्हणून sharad pawar कोणाला आणतील? त्याचंच केलेलं हे राजकीय विश्लेषण. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे आपल्याला लगेच येईल. राष्ट्रवादीतले बिग बी ठरलेले छगन भुजबळ यांचा येवला हा बालेकिल्ला. खरं तर भुजबळांची येवल्याच्या राजकारणात नेमकी कशी एंट्री झाली हे पाहणंही फार इंटरेस्टिंग आहे. मुंबईच्या माझगाव तावडीतून भुजबळांचा पराभव झाला. शिवसेनेच्या बाळा नांदगावकरांनी त्यांना पराभूत केलं. त्यानंतर भुजबळांनी येवला गाठलं ते कायमचंच. इथून त्यांना परंपरेने शिवसेना विरुद्ध लढत देत आली. पण 2004ला 35,000चं, 2009ला 50,000चं, 2014ला 46,000चं तर 2019ला तब्बल 70,000चं लीड घेत भुजबळांनी येवल्याची सीट काढली. यावरून त्यांची क्रेज आपल्याला समजू शकते. या चारही निवडणुकीत एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भुजबळांच्या विरोधात चारही वेळा मराठा उमेदवार उभे होते. पण ओबीसीचे नेते म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भुजबळांच्या विरोधात ओबीसी कार्ड कधीच चाललं नाही. मागच्या दोन्ही निवडणुकीत त्यांनी संभाजी पवारांना मात देत येवल्याची आमदारकी पटकावली होती.
पण 2024 उजाडताना चित्र सगळं बदललं. भुजबळ ajit pawar गटात आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून ते आधीच बॅकफुटला फेकले गेलेत. शरद पवारांनीही पक्षफुटीनंतर येवल्यातूनच पहिली सभा घेतल्यानं आता तुतारीचं टार्गेट भुजबळ असणार हे फिक्स आहे. येवल्यात मराठा समाज हा निवडणुकीत हा निर्णायक मतदान करत आलाय. त्यात महाविकास आघाडीनं एक्स्ट्रा एफर्ट लावलं तर भुजबळ यंदा पराभवाच्या काठावर आहेत असं म्हणायला हरकत नाही. पण अशातच भुजबळांच्या विरोधात रान तापवलंय ते दोन नेत्यांनी. त्यातलं पहिलं नाव येतं ते datta avhad यांचं. महाराष्ट्र प्रदेश ओबीसी Congress चे अध्यक्ष datta avhad यांनी नुकतीच शरद पवारांची भेट घेतली. येवल्याचा मतदारसंघ काँग्रेसी विचाराचा आहे, तसंच मतदारसंघातील बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत, त्यामुळं तो Congress साठी सोडण्यात यावा असं म्हणून datta avhad यांनी अप्रत्यक्षपणे भुजबळांना येणाऱ्या विधानसभेत भिडण्याची भाषा बोलून दाखवली. आधीच मराठा समाज हा भुजबळांवर नाराज आहे, त्यामुळं त्यांची विधानसभेची सारी भिस्त ही ओबीसी समाजावर आहे. मुळात ते ओबीसी नेते म्हणूनच नावारूपास आले, त्यामुळं आता हीच वोट बँक datta avhad येणाऱ्या विधानसभेत फोडू शकले तर भुजबळांसाठी जिंकणं हरणं हे काठावरती येईल एवढं मात्र नक्की. दुसऱ्या बाजूला महायुतीत भाजपमधून amruta pawar यांनी भुजबळांना आव्हान उभं केलंय. माजी खासदार डॉक्टर वसंतराव पवार आणि मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या सरचिटणीस निलिमाताई पवार यांच्या कन्या amruta pawar या राष्ट्रवादीच्या जिल्हा परिषद सदस्या, तसं गोदावरी बँकेच्या अध्यक्षपदही त्यांनी सांभाळलं. मात्र मागच्या वर्षी त्यांनी राष्ट्रवादीतून भाजपात येत भुजबळांच्या विरोधात लढत देण्यासाठी फिल्डिंग लावली होती. भुजबळ अजित दादांसोबत महायुतीत आल्यावरही काही झालं तरी आपण निवडणूक लढवणार यावर amruta pawar ठाम असल्यानं आता भुजबळांच्या अडचणी चांगल्याच वाढल्या आहेत. आधी ज्या भुजबळांना लढत द्यायची म्हटली की भले भले दिग्गज स्पर्धेतून माघार घ्यायचे, पण त्याच भुजबळांच्या विरोधात दोन हात करण्यासाठी यंदा मात्र ढीगभर इच्छुक तयार झाले आहेत. त्यातही datta avhad हे मैदानात दिसले तर Sharad Pawar plus Congress plus OBC plus Maratha plus Thackeray गट अशा सगळ्यांची गोळाबेरीज करून पाहिली तर datta avhad आरामात निवडून येतील अशी परिस्थिती आहे. त्यामुळं महायुतीत राहून ajit pawar गटात राहून भुजबळ निवडून येत नाहीत हे आता दिसत असल्यामुळं भुजबळ आमदारकीच्या तोंडावर काही नवा निर्णय घेतात का ते पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.